आजचा अभंग आहे, याजसाठीं वनांतरा जातो सांडुनिया घरा, माझे दिठावेल प्रेम बुद्धी होईल निष्काम, अद्वैताची वाणी नाही ऐकत मी कानी, तुका म्हणे अहब्रह्म आड येऊ नेदी भ्रम. याचा अर्थ आहे, मी घरदार सोडून वनात याचसाठी जातो की हरीच्या सच्चिदानंद स्वरूपाशी माझ्यामध्ये असलेल्या प्रेमास दृष्ट लागेल आणि हरीबद्दल असलेली सप्रेम सेवा करण्याची बुद्धी नष्ट होईल. म्हणून मी अद्वैत शास्त्र कधीही ऐकत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अहम ब्रह्म म्हणजे मी ब्रह्म आहे अशा भावनेचा भ्रम मी माझ्या सप्रेम भक्तीच्या आड येऊ देणार नाही. अद्वैताचे खंडन करणाऱ्या अभंगापैकी हा एक अभंग आहे. वैष्णव भगवान श्रीकृष्णांना सच्चिद आनंद व्यक्ती म्हणून स्वीकार करतात, पण अद्वैतवाद मानणारे लोक ब्रह्मालाच परब्रह्म असे संबोधतात. येथे स्वतःचा परमात्मा अथवा भगवान असल्याची त्यांची धारणा असते. ते समजतात की सद्यस्थितीत आपल्याला मायेच्या आवरणाने झाकले आहे, त्यामुळे आपण परमात्मस्वरूप आहोत याचा विसर पडला आहे. असे लोक स्वतःला परमात्मा किंवा भगवान समजतात आणि भगवान श्रीकृष्ण यांनासुद्धा मायेच्या आवरणाखाली असलेले एक व्यक्ती समजतात. स्वतः भगवान श्रीकृष्ण अशा लोकांना अल्पबुद्धी लोक असे म्हणतात. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम अबुद्धयः परम भावम अजानंतो मम अव्ययम अनुत्तमम. अर्थात मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. म्हणून आणखी एका अभंगात तुकाराम महाराज म्हणतात, एक म्हणती आम्ही देवची पै झालो, ऐसे नका बोलो पडाल पत्नी, राया विठोबाचे पद जो अभिलाषी, पातकाची राशी तुका म्हणे. जय हरी विठ्ठल.